मजबूत असे उमेदवार दिलेले आहेत, त्याच्यामुळं अर्धी लढाई आम्ही इथे जिंकलो. ते भाजपने सोपे केले आम्हाला.
ती कशी सोपे केली भाजपनं, Congress ला कसं सोपे केले?
पोलीस प्रोटेक्शन मध्ये विड्रॉल करायला लागले. एका उमेदवाराचा विड्रॉल करण्यासाठी इतकी यंत्रणा लागते. मजबूत स्थानिक संस्था आहे ज्याच्या थ्रू आपण प्रत्येक खेड्यामध्ये विकास करू शकतो. कुठलाच निधी कुठल्याच गावाला नाही, कुठलाच एक रुपयाचा फंड जिल्हा परिषदचा ऍज अ सरपंच मी सांगतो की व्यवस्थितरित्या वितरित झाला नाही.
भाजप देखील तुमच्या संपर्कात होतो, तुम्हाला तिकीट देणार असल्याची देखील चर्चा सुरू झाली होती.
दापक्यामधलं लाला पटेल मजबूत आहे. ही गावाची परिस्थिती सेमच आहे.
सगळ्या परिस्थितीला जबाबदार कोण आहे?
विधानसभेचं चित्र पालटलं, लाडक्या बहिणीचा हप्ता पडणार आहे. तो हप्ता पडला की आमची लाडकी बहीण कुठे गेली? खरं तर इलेक्शन कमिशनला माझी विनंती आहे की जोपर्यंत इलेक्शन होत नाही, जोपर्यंत रिझल्ट लागत नाही, अशा योजना इलेक्शन कमिशनने बंद केल्या पाहिजेत. मतदाराला दिलेली लालूच आहे.
Congress 9 पैकी 9 जागा जिंकेल असा विश्वास त्यांना आहे. त्यामुळे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आणि प्रचार या सर्वांमध्ये निलंग्यात काहीसे वेगळं चित्र आहे. महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर निलंग्याकडे सर्वांचं लक्ष आहे. जिल्हा परिषद निवडणुकीत काय आहे तयारी Congress ची, जाणून घ्या. उमेदवारच थेट माझ्यासोबत आहे. कशा पद्धतीची Congress ची तयारी आहे असं वाटतं तुम्हाला या वर्षीची निवडणुकीची?
एक तर Congress पक्षाने खूप मजबूत असे उमेदवार दिलेले आहेत, त्याच्यामुळं अर्धी लढाई आम्ही इथे जिंकलो. कोणताही उमेदवार निलंगा तालुक्यातला कमजोर नाहीये. जे आजपर्यंत Congress च्या चळवळीत राहिलेले कार्यकर्ते त्यांना न्याय दिलाय आणि त्यांना तिकीट दिलं पक्षाने. त्याच्यामुळं अर्धी बाजू चांगली आहे, मजबूत आहे आणि राहिलेली 50% बाजू जी आहे ते भाजपने सोपे केली आहे आम्हाला.
ती कशी सोपे केली भाजपनं, Congress ला कसं सोपे केले?
ऍक्च्युअली 2014 पासूनच त्यांचं जे सत्ता आहे तेव्हा त्यापासूनच जर बघितलं त्या सत्तेमध्ये खूप काही करू शकले असते. जनतेचा विश्वास एवढा होता, प्रचंड मतांनी त्यांना निवडून दिलं होतं, पण कुठंतरी जनतेचा इतका भ्रमनिरास झालाय की मला नाही वाटत जनता त्यांच्या पाठीमागे असेल. त्याच्यामुळे आम्हाला सोपं झालं असं वाटतं.
कुठले मुद्दे असणार आहेत त्या निवडणुकीमध्ये? नगर परिषदेच्या निवडणुका झाल्या, त्या नगर परिषदेच्या निवडणुकी, महानगरपालिकेच्या निवडणुका, जिल्हा परिषदेच्या निवडणुकांमध्ये मुद्दे कुठले होते आणि या निवडणुकीत मुद्दे कुठले असणार आहेत असं तुम्हाला वाटतं?
जवळपास महागाईचा मुद्दा खूप मोठा आहे, शेतकऱ्यांचा मुद्दा खूप मोठा आहे, स्वच्छतेचा, पाण्याचा, ज्या मूलभूत सुविधा त्या पण व्यवस्थित होत नाहीये. या सगळ्याचा जर एक विचार केला तर मला असं वाटतंय की टोटल फेल्युअर हे भाजप गव्हर्नमेंट आहे.
मला सांगा, मग इथं पळवापळवी देखील पाहायला मिळाली. एक उमेदवार आला ते त्याचं अपहरण करलं, अशा पद्धतीची Congress ला तक्रार देखील द्यावी लागली. काय घडलं होतं मग या सगळ्यामध्ये?
नाही, ऍक्च्युली या बाबतीत सविस्तर असं माझ्याकडे जे आलंय ते आमचे उमेदवार Congress पक्षाकडनं मागणी केली होती आणि त्यांचं उदगीर इथून काहीतरी अपहरण झालं असं आम्हाला कळलं. आणि नंतर आज आम्ही बघायला गेलो तर ते पोलीस प्रोटेक्शन मध्ये विड्रॉल करायला आले. कुणाची यंत्रणा एवढी? कधी पोलिसांनी मला तर यंत्रणा दिली नाही, एवढी सिक्युरिटी दिली नाही. एका उमेदवाराचा विड्रॉल करण्यासाठी इतकी यंत्रणा लागते, याचा अर्थ तुम्ही समजून घ्या की काय व्हायला लागले.
काय कुठल्या मुद्द्यांवरती निवडणूक, जेव्हा आपण पाहतो की निवडणुकीतले कुठले मुद्दे आहेत, जिल्हा परिषदेच्या निवडणुकीतला मुद्द्यांचा ट्रेंड बदललाय का? कुठल्या मुद्द्यांवर निवडणूक होते?
निश्चित बदललाय. 2017च्या नंतर 2021-22 मध्ये जिल्हा परिषदचे इलेक्शन व्हायला पाहिजे होते, पण याच गव्हर्नमेंटनी टाळाटाळ करण्याचा प्रयत्न केला. जिल्हा परिषद म्हणजे एक मजबूत स्थानिक संस्था आहे ज्याच्या थ्रू आपण प्रत्येक खेड्यामध्ये विकास करू शकतो, निधी आणू शकतो. तोच 3-4 वर्ष झाले रडखंड आहे, प्रशासक आहे, प्रशासकांची मनमानी चालली, तिथं कोणाचाही काहीच चाललं नाही. जनतेचे प्रश्न ॲज it is राहिले. मूलभूत रस्ता नाही, पाणी नाही, कुठलाच निधी कुठल्याच गावाला नाही. मी एका गावचा सरपंच राहिलो 17 ते 22, कुठलाच एक रुपयाचा फंड जिल्हा परिषदचा ॲज अ सरपंच मी सांगतो की व्यवस्थितरित्या वितरित झाला नाही.
मग भाजप विकास करतोय असं सांगतोय आणि त्या दाव्यावरच भाजप जे आहे ते मतं मागा येतोय ना.
तो त्यांचा अजेंडा आहे. कोण खरं बोलतोय, कोण खोटं बोलतोय हे जनतेला माहिती आहे. आता आम्ही सांगणार की ते खोटं बोलायला लागले, पण जनतेला माहिती आहे ती खरंच खोटं बोलायला लागले. आम्ही आमची बाजू सांगतोय की हे खोटं आहे, पण जनतेला माहिती आहे ते खोटं आहे. ऍक्च्युअली मी जरी म्हणलो की जे भाजपनी खूप काम केलंय, जनतेला ते पटेल? नाही पटणार.
बर, जिल्हा परिषदेच्या निवडणुकांमध्ये जेव्हा तिकीट वाटप वगैरे सगळं होत होतं, भाजप देखील तुमच्या संपर्कात होतं, तुम्हाला तिकीट देणार असल्याची देखील चर्चा सुरू झाली होती.
चुकीचे, चुकीचे. मी माझ्या वयाच्या 18व्या वर्षापासून ज्यावेळेस पहिलं वोटिंग मला आलं त्यावेळेसपासून Congress चा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे. आणि आदरणीय आमचे नेते शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब असतील, आदरणीय आमचे नेते विलासरावजी देशमुख साहेब असतील, आदरणीय नेते चाकूरकर साहेब असतील, यांच्या या दिग्गज नेत्यांच्या हाताखाली आणि माननीय अमित भैया साहेब देशमुख आणि अशोकराव पाटील निलंगेकर साहेब आणि आता अभयजी सोळंके या सर्व मजबूत नेत्यांच्या हाताखाली आमची आजपर्यंत आम्ही काम करत आहोत.
मात्र Congress च्या विश्वासू कार्यकर्त्यांना कुठेतरी या ह्याच्यात डॉमिनेट करण्याचा प्रयत्न झाला.
नाही, असं म्हणता येणार नाही. प्रत्येक उमेदवार जो निवडला गेला त्यांचं काम बघून, त्यांची क्वालिटी बघून आणि निवडून येऊ शकणारा उमेदवार तुम्ही चेक करा. निटूरमधून जे सुरेंद्र धुमाळ लढतात मजबूत आहे, दापक्यामधनं लाला पटेल मजबूत आहे, लांबोट्यामधून प्रमोदजी मोरुरे मजबूत आहे.
मग Congress चं इथं कशा पद्धतीचं हे चित्र कसं बदललंय आणि या निवडणुकीमध्ये त्याचा इम्पॅक्ट कसा होणार आहे असं वाटतं मग?
निश्चितच जितक्या जागा निलंगा तालुक्यातल्या आहेत त्या आम्ही स्ट्रॉंगली लढतोय आणि सर्वच्या सर्व जागा जरी तांबाळ्याची त्यांनी हिसकावून घेतली म्हणा किंवा गैरवापर करून घेतली म्हणा, बाकीच्या जे 9 सीट्स आहेत त्या सर्वच्या सर्व जागा Congress जिंकतील यात शंका नाही.
तुम्ही ज्यावेळेस मतदारसंघात जाताय कुठल्या मुद्दे घेऊन लोक येतात की हे झालं पाहिजे, कारण रस्त्यांची अवस्था याच्यावरती सगळेजण जे आहेत ते ओरड जनतेची होताना पाहायला मिळते.
खरंय, आज कुठल्याही गावात गेलो तर कुठल्याही गावाची परिस्थिती सेमच आहे. आपण खेड्यागावात जावा, तांड्यावर जावा, कुठल्या वाडीवर जावा आणि चांगल्यातल्या चांगल्या कुठल्याही एका मोठ्या गावात जावा, सर्व सारखंच आहे. कुठंच रस्त्याची व्यवस्था नाही. कुठं कुठं तर अशी अवस्था आहे की आपण चिखलातच राहतोय का काय अशी परिस्थिती आहे.
मग याला जबाबदार कोण आहे? या सगळ्या परिस्थितीला जबाबदार कोण आहे मग?
निश्चितच राज्यकर्ते ज्यांचं आता सत्ता आहे त्यांनी जर मनात आणलं असतं तर 1500-1500 रुपये तुम्ही लाडक्या बहिणीला देताय वोटिंगसाठी, जर मनात आणलं असतं तर हे सगळं करून तुम्ही वोटिंग घेऊ शकला असता.
किती इम्पॅक्टेबल ठरते हे लाडकी बहीण असेल किंवा शेतकऱ्यांना जे पैसे मिळत आहेत असं सरकार सांगते, हे इम्पॅक्टेबल ठरेल या सगळ्या ह्याच्यात?
बघतोयच ना आपण मागची विधानसभा बघितली आहे, विधानसभेच्या अगोदर लोकसभा झालेली आहे. त्या लोकसभेमध्ये जर बघायला गेलं महाराष्ट्राचे चित्र वेगळंच होतं आणि त्याच्यानंतर एक लाडक्या बहिणीची योजना आली, त्या लाडक्या बहिणीनं विधानसभेचं चित्र पालटलं. तुमच्या लक्षात आलं असेल की काय इम्पॅक्ट होऊ शकतो.
मग ह्याच्यातही होईल वाटायला का तुम्हाला लाडक्या बहिणीचा?
निश्चित होईल, कारण आता आम्ही असं ऐकतोय की पुढच्या 2-3 दिवसामध्ये, 4 दिवसामध्ये लाडक्या बहिणीचा हप्ता पडणार आहे. तो हप्ता पडला की आमची लाडकी बहीण कुठे गेली? भाजपकडे. खरं तर इलेक्शन कमिशनला माझी विनंती आहे की जोपर्यंत इलेक्शन होत नाही, जोपर्यंत रिझल्ट लागत नाही, अशा योजना इलेक्शन कमिशनने बंद केल्या पाहिजेत. हे थोडक्यात मतदाराला दिलेली लालूच आहे असं मी म्हणतो.
काय असणार आहे याला तोडगा काय मग? तुम्हाला मतं मिळवण्यासाठी लोकांमध्ये जाताना तोडगा काय मग?
लोकांचा भ्रमनिर्भास तर झालाय.
लोक खूप प्रचंड नाराज आहेत. आम्हाला वाटतंय आम्ही काहीतरी करण्यासाठी तिथं चाललोय. भाजपवर किंवा राज्यकर्त्यावर आम्ही आरोप करतोय असं नाही, रिॲलिटी आहे आणि जनता स्वीकारायला लागली जी रिॲलिटी आहे ते. त्याच्यामुळं मला शंका नाही की निश्चितच जनता आम्हाला स्वीकारेल.
तुमच्या विजयाबद्दल आणि काँग्रेसच्या इथल्या सीटांबद्दल किती विश्वास आहे तुम्हाला? किती जागा इथे?
निश्चितच आता मी बोलल्यासारखं निलंगा तालुक्यातील 10 जागापैकी एक जागा आता तांबाळीची जर सोडली, तिथं आमचा उमेदवार नाहीये, तर 9च्या 9 जागा आम्ही जिंकू असं मला खात्री आहे.
Congress 9 पैकी 9 जागा जिंकेल असा विश्वास त्यांना आहे. त्यामुळे ही निवडणूक चुरशीची होत असताना निलंग्यातला एक उमेदवार काँग्रेसचा आता विड्रॉल, स्वतःच उमेदवारी जी आहे ती माघारी घेतली, त्यामुळे इथे एक वेगळा ट्विस्ट निर्माण झालेला आहे. त्यामुळे 9 जागांपैकी Congress किती जागेवरती बाजी मारतं आणि कशा पद्धतीनं जिल्हा परिषदेमध्ये याचा इम्पॅक्ट होतो, महानगरपालिकेनंतर या निवडणुकांमध्ये कुठले मुद्दे घेऊन Congress उतरतं मैदानात आणि लोक त्याला साथ कशी देतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सर्वांना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.